अखिल मांजराई नगर नागरिक कृती समितीच्या वतीने लोणी काळभोर येथे ठिय्या आंदोलन. आज आंदोलनाचा 20वा दिवस. लोणी काळभोर येथील मागासवर्गीय लोकांचे घरे त्यांच्या नावावर करणे या कामी संयुक्त बैठक तसेच लोणी काळभोर रामदरा रस्त्याचे काम भूसंपादन प्रक्रिया करून भरपाई शेतकऱ्यांना देण्याबाबत आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे हे करत आहेत. यावेळी रामदरा रस्त्यालगतचे शेतकरी तसेच सर्व नागरिक गेली 50 वर्षापासून रहिवाशी असल्याचे प्रत्येक कुटुंबातून महिला किंवा पुरुष उपस्थित होते. यावेळी राजेंद्र साळवे यांनी आपली तळमळ सरकार दरबारी पोहोचवावी व या पीडित लोकांना न्याय मिळावा हेच माझे ध्येय आणि हाच माझा संघर्ष असे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
जे नाव निखिल जीवन काळभोर, राहणार लोणी काळभोर, नांदे पाटील वस्ती. हे जे आंदोलन गेले 20 दिवस झाले चालू आहे, हे गोरगरीब जनतेसाठी आहे. लोकांची जे 50 वर्षापूर्वीची घरे आहेत, गट नंबर 1686 आणि गट नंबर 10, हे रहिवासी घरे कायमस्वरूपी करण्याबाबत हा जो लढा चालू आहे, हा आम्ही गेले 20 दिवस झालं करत आहे. या आंदोलनाला प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर या गोरगरीब जनतेची घरे नावावर करण्यासंदर्भात निर्णय घेऊन लवकरात लवकर पूर्ण करावी ही कामे, अशी माझ्या मांजराईनगर नागरिक कृती समिती यातर्फे मी सर्वांना विनंती करतो.